नागपूरमध्ये सोलर एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये स्फोट झालेला आहे. स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतांमध्ये 6 महिलांचा समावेश आहे. संरक्षण दलासाठी स्फोटकं बनवणाऱ्या कंपनीमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. मृतांच्या वारसांना आता 5 लाख रुपयांची मदत देखील जाहीर करण्यात आलेली आहे. नागपूरमध्ये सोलर एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जितेंद्र सिंगाडे. जितेंद्र, नागपूरमधील सोलार एक्सप्लोजिव्ह कंपनीमध्ये स्फोट झालाय आणि 9 जणांचा मृत्यू झालाय. सध्या तिथली परिस्थिती काय आहे आणि मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील वर्तवली जाते?
प्रथमेश, आपण पाहिलेलं आहे की नागपूर अमरावती महामार्गावर म्हणजे नागपूर शहरापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर ही सोलार फॅक्टरी आहे. इथे संरक्षण दलासाठी ग्रेनेड आणि इतर काही साहित्य बनवलं जातं, स्फोटकं बनवली जातात. सुरुवातीला इथे जिलेटिनच्या कांड्यापासून सुरुवात झालेली कंपनी आता भारतीय संरक्षण दलासाठी स्फोटकं निर्मिती करते, ज्यामध्ये हँड ग्रेनेडचा देखील समावेश आहे. आणि या कंपनीत आज सकाळी 8:30 ते 9च्या सुमारास CKBH2 या युनिटमध्ये हा स्फोट झालेला आहे. त्यामध्ये हे पॅकिंग युनिट होतं आणि या पॅकिंग युनिटमध्ये त्यावेळी त्या इमारतीमध्ये त्या युनिटमध्ये 12 कर्मचारी होते आणि 9 कर्मचाऱ्यांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. 9 या कर्मचाऱ्यांमध्ये 6 महिला तर 3 पुरुषांचा समावेश आहे. आतमध्ये आता काही वेळापूर्वी माजी मंत्री अनिल देशमुख यांनी भेट दिलेली होती आणि त्यांनी जी माहिती दिली आहे त्याप्रमाणे जखमी कोणीही नाही आहे, कारण जे सगळे आहेत ते मृत आहेत. मात्र त्यांच्या ज्या बॉडीज ज्या आहेत, मृतदेह आहेत ते काढण्याचं काम अजून सुरू आहे. डेब्रिस म्हणजे पूर्ण मलबा जो आहे त्यामध्ये हे मृतदेह फसून आहेत. इमारत पूर्णपणे क्षतिग्रस्त होऊन पूर्णपणे खाली कोसळलेली आहे. त्या इमारतीत आणखी किती मृतदेह बाहेर पडतात त्यामुळे मृतांचा आकडा वाढण्याची नक्कीच शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. एकूणच पाहता इथे जे नातेवाईक आहेत किंवा जे गाव आजूबाजूच्या गावातील गावकरी आहेत ते इथे एकत्र झालेले आहेत आणि कम्पेन्सेशनची मागणी करत आहेत. मात्र एकीकडे उपमुख्यमंत्र्यांनी 5 लाखाची मदत जाहीर केलेलीच आहे, त्याचबरोबर कुठलीही अनुचित घटना घडू नये त्यामुळे आता इथे ग्रामीण पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे. मात्र आतमध्ये हे एकदम संरक्षित असं ठिकाण आहे आणि सुरक्षित असं ठिकाण असतात, त्यामुळे आपण पाहू शकतो की मागे आपण जर पाहिलं तर जी पूर्ण आहे आता इथे मोठ्या प्रमाणात लोक गोळा झालेले आहेत आणि एकूणच या भागात जे आहे ते आता थोडंफार जे आहे ते तणावाचं वातावरण आहे. कंपनी विरोधात अनेकांनी इथले जे गावकरी आहेत त्यांनी घोषणाबाजीही केलेली आहे. आतमध्ये जेवढे कर्मचारी काम करत होते त्या कर्मचाऱ्यांचे नातेवाईक मात्र आता चिंताग्रस्त आहेत. मात्र आतमध्ये कुणालाही सोडण्यात येत नाहीये. पोलीस इथे मोठ्या प्रमाणात पोहोचलेले आहेत आणि पोलिसांनी आता हा संपूर्ण परिसर जो आहे तो त्यावर आता मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली आहे. मात्र जे केंद्राचं जे पथक असतं, एक्सप्लोजिव्ह सेफ्टीचं जे पथक आहे ते देखील घटनास्थळी दाखल झालेलं आहे. ते चौकशी करतायत की नेमका हा स्फोट का झाला, कारण याच्यापूर्वी देखील गेल्या काही महिन्यात इथे अशाच प्रकारचे दुर्घटना झाल्याची माहिती समोर येते आणि 1 ते 2 व्यक्तींचा मृत्यूही झाला होता. त्यामुळे नक्कीच इथे काम करणारे कामगार असतील किंवा त्यांचे नातेवाईक असतील, महत्त्वाचं म्हणजे सर्व कामगारांना आता कंपनीतून सोडण्यात आलेलं आहे, एकही कामगार आतमध्ये नाही आहे. त्यानंतर आता हा स्फोट कसा झाला हे देखील चौकशी करणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रथमेश.
नक्कीच नक्कीच जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.